Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. आजची breakingnews. वाघानं घेतला महिला वनरक्षकाचा बळी, ताडोबातील कोअर झोनमधील घटना. वाघासह जंगलाचं रक्षण करणाऱ्या वनरक्षकावरच वाघाने हल्ला केला. ताडोबा जंगलातील कोअर झोनमध्ये आज सकाळी आठ वाजताच्या सुमारास ही घटना घडली. स्वाती ढुमणे असं वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या वनरक्षकाचं नाव आहे. या घटनेमुळे वन कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात मोठी घटना घडली. व्याघ्रगणनेची पूर्वतयारी करण्यासाठी कोअर क्षेत्रात गेलेल्या महिला वनरक्षकावर वाघाने हल्ला केला. हा वाघ पाणवठ्याजवळ दबा धरून बसला होता. कोलारा कोअर झोनमध्ये झालेल्या या हल्ल्यात महिला वनरक्षकाचा बळी गेला. महिला वनरक्षक स्वाती ढुमणे वय त्रेचाळीस या चार वनमजुरांसोबत आज सकाळीच कोलारा कोअर झोनच्या कक्ष क्रमांक सत्त्याण्णवमध्ये गेल्या. तिथं वॉटर होलजवळ पाणी आहे की नाही याची पाहणी त्या करीत होत्या. दरम्यान पाणवठ्याजवळ दबा धरून बसलेल्या वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. स्वाती यांना पकडून ओढत जंगलात नेले. सोबत असलेल्या वनमजुरांनी वाघाला हुसकवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत स्वाती यांना वाघानं ठार केलं होतं. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अधिक कुमक बोलावली. शोध मोहीम सुरू केल्यावर स्वाती यांचा मृतदेह जंगलात सापडला. सध्या व्याघ्रगणनेसाठी देशातील सर्व जंगलात वन विभागाच्या वतीने पूर्वतयारी केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून स्वाती या कोअर झोनमध्ये गेल्या होत्या. स्वाती ढुमणे या महिला वनरक्षक मागील वर्षी विरूर वन परिक्षेत्रातून बदली होऊन ताडोबात आल्या होत्या. त्यांना दोन लहान अपत्य आहेत. पाणवठ्याजवळ घडलेल्या घटनेमुळे वन कर्मचाऱ्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ट्रान्झिट लाईनद्वारे सर्वेक्षण केले जात आहे. आजपासून अखिल भारतीय व्याघ्र लाईन सर्वेक्षण सुरू झालं होतं. हे सर्वेक्षण सव्वीस नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. ताडोबातील कोलारा या गेटनं व्ही आय पी लोक येतात. या गेटजवळ बांबूपासून तयार झालेले रिसॉर्ट्स आहेत, त्यामुळे या गेटची क्रेज जास्त आहे. याच गेटच्या जंगलात वाघानं या वनरक्षक महिलेचा बळी घेतला. ताडोबातील वाघ आक्रमक झालेत का, त्यांना जंगलात वन्य प्राणी मिळत नाहीत का, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालाय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.